एक ते दोन दिवसाखाली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकदम खालच्या स्तराचं विधान केलेलं लिखाण फरीद खान नामक एका भंगार व्यक्तीने केलेलं आहे. त्या घटनेचा मी प्रथम एक भीमसैनिक म्हणून जाहीर व तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जे बाबासाहेबांची विटंबना झाली, त्यांचा जो अपमान झाला, पण तो नेमका कसा झाला, फरीदने जे केलं त्यामागं नेमकं मास्टरमाइंड कोण आहे, खरं तर हे शोधणं पण गरजेचं आहे. कारण फरीद यांनी जे लिखाण केलं होतं ते लिखाण त्याने एका उड्डाणपुलावून माळीवाडा या ठिकाणी फेकलं होतं. जे लिखाण होतं ते लिखाण एका पिशवीमध्ये होतं, ते ती पिशवी एका कचरकुंडीच्या ठिकाणी होती. नेमकं त्या पिशवीमध्ये बाबासाहेबांबद्दल लिहिलं गेलं हे नेमकं पाहिलं कुणी आणि त्याला कसं काय माहिती का त्यामध्ये हे लिहिलंच होतं? हा सगळा प्री प्लॅनिंग आहे की काय, असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी असो, फरीद या व्यक्तीने जो गुन्हा केला, जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे लिखाण केलं, खरं तर त्याला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. त्याशिवाय कोणताही भारताचा नागरिक आंबेडकर आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता शांत बसणार नाही. जर फरीद जर चुकून स्वाभिमानी आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्या हातात मिळाला तर त्याला काळापासून ते धिंड काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. पण ही सगळी भूमिका जे काही प्रकरण घडतंय ते एकदा स्पीडनी घडतंय, याचासुद्धा नगरकरांनी विचार केला पाहिजे. काही दिवसापूर्वीच मोहम्मद पैगंबर साहेब यांची देखील अशीच विटंबना केली होती. या या कृत्यामागं नेमकं कोण आहे, नेमकं या कृत्य करायला कोण चावी देत आहे, हे संपूर्ण नगरकरांना माहिती आहे. जाती जातीमध्ये ते निर्माण करून त्यांना राजकारण करायचं आहे. एक एक समाज एक समाज म्हणता मुस्लिम समाज काही राजकारण्यांना मुद्दामून टार्गेट करायचा, हा त्यातला तर भाग नाही ना, हा सुद्धा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. फरीद कुठल्या जाती धर्माचा आहे याशी आम्हाला काही घेणं नाही आहे. फरीदच्या ठिकाणी कोणताही व्यक्ती असो त्याला शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची मानसिकता राहील, आमचं म्हणणं राहील. पण नगर शहरामध्ये फरीद फक्त मुस्लिम समाजाचा आहे, त्यामुळं त्याला जास्तीत जास्त ट्रोल केलं जात आहे.
त्यासाठीच काही लोक मोर्चासुद्धा काढणार आहे. हा मोर्चासुद्धा प्री प्लॅन आहे. हे या अगोदरही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना झाली की या देशामध्ये भारतात संविधानसुद्धा जाळण्यात आलं. त्यावेळेस मागासवर्गीय सोडून कधीच कुठे आंदोलन केलं नाही. मग अचानक पुळका आला कसा, त्याचं कारण काय, हे सर्वच नगरकरांना माहिती आहे. फक्त फरीदच्या माध्यमातून एका समाजाला टार्गेट करण्याचं जर काम होत असेल ते ते सुद्धा चुकीचं राहील. सर्वच घटना नगरकरांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे नेमकं चाललंय काय. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, काही दिवसापूर्वी मोहम्मद पैगंबर होते, त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, त्यानंतर ख्रिश्चन समाज बाकी आहे, त्यानंतर आमचा हिंदू समाज बाकी आहे. मुद्दामून कोणी षडयंत्र तर करत नाही ना. यानंतर कुठली घटना जर झाली तर पोलीस प्रशासनाला माझं जाहीर आव्हान राहील, विनंती राहील का त्यांनी याच प्रकरणातले आरोपी त्याच्या मागचा मास्टरमाइंड जर शोधला तर पुढील पुढील कोणचीच प्री प्लॅनिंग घटना घडणार नाही. आणि नगरकरांनी सर्व घटना जी काय पुढं घटना घडेल शांत बुद्धीने शांत विचार करून त्याच्यावर प्रतिक्रिया द्या, भावनिक होऊ नका. कारण काही भंगार राजकारण्याला हिंदू मुस्लिम मागासवर्गीय असा वाद लावायचा आहे, त्यापासून त्यांना त्यांची राजकीय पोळी भाजून घ्यायची हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर शांतता ठेवा. आपल्या लेकरांना कुठं कुठल्याही पोलीस केसमध्ये गुंततील ह्याची काळजी घ्या. आणि सर्व युवकांना मी हात जोडून विनंती करेल, कोणाच्याही भडकाऊ भाषणामध्ये येऊ नका, विचारपूर्वक निर्णय घ्या, रस्त्यावरून कुठं दगडफेक करू नका, जेणेकरून आपलं भविष्य खराब होईल याची सुद्धा काळजी घ्या. आणि काही लोक या फरीदच्या माध्यमातून मला ट्रोल करतात आहे, त्या चिल्लरांना मी काय बोलणार नाही. माझी भूमिका कालच स्पष्ट होती ना, आजही स्पष्टच आहे. मी माझ्या इन्स्टाच्या आय डीवरून फरीदला जे माझ्या भावना होत्या ते व्यक्त केल्या मी, आणि भविष्यात बी त्याला माझ्याकडून माफी राहणार नाही. पण ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस मी स्वतः कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये होतो. आम्ही त्या ठिकाणी असणारे डी एस पी साहेब होते, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला सांगितलं शांतता ठेवा, जो आरोपी असेल तो निश्चित पकडला जाईल, आम्ही गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे. त्यानंतर मी त्या ठिकाणून निघून गेलो. तर देखील मला ट्रोल क काही भंगार लोक ट्रोल करतात, हरकत नाही, चिल्लर आहेत, त्यांचं तर मला काही फरक पडत नाही. पण मला या भारतातला प्रत्येक नागरिक हा सारखाच आहे, मग तो हिंदू असो असो किंवा मुस्लिम असो किंवा ख्रिश्चन असो, कुठलाही असो, आम्हाला सर्वच लोक सारखे आहेत. पण काही लोक मुद्दामून जिहादी, मुल्ला असे अनेक नको ते शब्द वापरून या देशामध्ये सगळ्या जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या घटनेसुद्धा मी जाहीर निषेध करतो.
एखाद्या व्यक्तीने जर एखादं कृत्य केलं त्याला आरोपी तो स्वतःच असतो, त्याचा समाज नसतो. पण या ठिकाणी आजच्या ज्या बाबासाहेबांच्या विषयात जर पाहिलं, त्या फरीदला न पाहता त्याचा असणारा समाज याला मुद्दामून ट्रोल केलं जाते, त्यांच्याबद्दल वाईट बोललं जाते, त्याचासुद्धा मी निषेध करतो. फरीद नक्कीच चुकला, फरीदला माफी नाही. आमच्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शेवट, प्रथम आणि शेवट आहेत. त्यांच्याबद्दल कुणी बोललं, मग तो हिंदू असो, मुसलमान असो, कुणी असो, कुणी असो, कुठल्या जाती धर्माचा असो, त्याला माफी मिळणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.